नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फळ्यावर जो लिहिलेला घटक आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने शिकणार आहोत. आणि याच्यावरची उदाहरण जर तुम्ही ऐकली की एवढे मीटर लांब, एवढे मीटर रुंद, एवढे मीटर उंच असलेल्या टाकीत किती घनमीटर पाणी बसेल, किती घन लिटर पाणी बसेल, असे वेगवेगळे प्रश्न असतात. किंवा एक खड्डा खोदला, त्या खड्ड्यातून किती माती बाहेर पडेल, किंवा एखाद्या बॉक्सला बाहेरून रंगीत कागद लावायचा असेल तर किती चौरस मीटरचा कागद आणावा लागेल, अशी सगळी उदाहरणं या टॉपिकवर अवलंबून आहेत. पण अगोदर आपण बेसिक कन्सेप्ट शिकून घेणार आहोत. खरं तर घन आणि इष्टिकाचिती हे दोन्ही आकार बेसिक अतिशय सुंदर पद्धतीनं जे चौथीचे व्हिडिओ आहेत त्याच्यामधून तुम्ही पहिल्यांदा तो पाहून घ्या. त्याची थोडीशी रिव्हिजन मी इथे करणार आहे. मुलांना आपण लहानपणापासून वेगवेगळे आकार शिकलेलो आहोत. चौरस, आयत, त्रिकोण, षटकोन, पंचकोन, पतंग, त्रिकोण हे सगळे वेगवेगळे आकार शिकलो. आता हा सुद्धा एक भौमितिक आकारच आहे, पण आतापर्यंत आपण जे आकार शिकलो, आयत, त्रिकोण, चौरस, या सगळ्या आकृत्या जर आपण काढल्या तर त्यांना काय होती, लांबी होती, रुंदी होती. पण आता जे आपण आकार शिकणार आहोत त्याला मात्र काय आहे, लांबी आहे, रुंदी आहे. बघा, ही लांबी आहे, ही रुंदी आहे आणि उंची देखील आहे. बघा, ही उंची, ही लांबी, ही रुंदी, लांबी आहे, रुंदी आहे, उंची आहे. आणि जर आपण एखादा कागद घेतला, कागद, तर त्याला जाडी आहे का बघा बरं, लांबी आहे रुंदी आहे, जाडी अतिशय नगण्य, म्हणजे नगण्य जाडी असते आणि याला मात्र जाडी दिसते आपल्याला, म्हणून या आकाराला म्हणायचं इष्टिकाचिती. आणि आता या आकाराचं बघा, हा आकार नीट पाहून घ्या, याची जी पृष्ठ आहेत, ही पृष्ठ ही कशी आहेत, आयताकृती आहेत. आता हा जो आकार बघा, हे काय आहे, याचे सगळे बघा लांबी, रुंदी, उंची हे सगळं सारखं आहे. काय आहे, सगळंच सारखं आहे, पण लांबी आहे, रुंदी आहे, उंची आहे, म्हणजे हिला आपण इष्टिकाचिती म्हणू शकतो. पण हिचे सगळेच सारखे असल्यामुळं आपण याला घन असं म्हणतो.
आता घनावर घन ठेवला की इष्टिकाचितीचा आकार होतो. घनावर घन ठेवला की काय होतो? इष्टिकाचितीचा आकार होतो. आता हे तुम्हाला ओळखायला समजले की इष्टिकाचिती कोणती आणि घन कोणता. आता मी इथे एक आयत काढलेला आहे. आता याच्यात किती काड्या वापरल्या? 4 काड्या वापरल्या. किती काड्या वापरल्या? 4 काड्या वापरल्या. आता बघा मी किती काड्या वापरतीये, पुन्हा 4 काड्या वापरल्या. आता ही एक काडी 9वी, ही एक काडी 10वी, ही एक काडी 11वी, ही एक काडी 12वी. म्हणजे काड्या किती वापरल्या आपण काढायला आकृती 12. म्हणून या इष्टिकाचितीला कडा किती आहेत? 12. त्याला आपण बाजू देखील असं म्हणतो. आता कडा 12 झाल्या. आता कोपरे किती आहेत बघा बरं. कोपरे किती आहेत मोजा. किती कोपरे झाले? कोपरे किती झाले? 8. कोपरे झाले 8. आता पृष्ठभाग बघा, हा जो वरचा पृष्ठभाग आहे हा ए, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागचा बी, त्याच्यानंतर हा सी, हा डी, त्याच्यानंतर हा ई, आणि अजून कोणता राहिला बघा. वरचा झाला, खालचा झाला, इकडचा झाला, इकडचा झाला, आता पाठीमागचा. पृष्ठ किती झाले? 6 पृष्ठ झाले. पृष्ठभाग तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते. पृष्ठ किती आहेत? 6. बघा ही इष्टिकाचिती आहे. हा काय आहे? 1, हा 2, हा 3, 4, इकडचा एक 5 आणि इकडचा एक 6. पृष्ठ किती झाली? 6 पृष्ठ झाली. किती झाली? 6 पृष्ठ. म्हणजे खोकं तयार करायला तुम्ही असे 6 तुकडे कापले आणि ते जॉईंट केले की तुम्हाला खोकं बनवता येणार. म्हणजे 6 तुकडे लागतात खोकं बनवायला. झाकणासहित जर खोकं बनवायचं असेल ना तर 6 पृष्ठ लागतात. हे लक्षात ठेवा, पृष्ठ किती असतात त्याच्यावरूनच आपल्याला कळणार आहे की झाकण विरहित टाकीचं पृष्ठफळ काय, झाकणासहित टाकीचं पृष्ठफळ काय, तिथं आपल्या लक्षात यायला पाहिजे. जर याला जर रंगीत कागद लावायचा असेल आणि झाकणच लावायचं नसेल तर हा आपला पृष्ठ गाळावा लागणार आहे.
म्हणून पृष्ठ लक्षात ठेवा. शिरोबिंदू किती आहेत? पृशिक म्हणजे पृष्ठखा, असं लक्षात ठेवा काहीतरी. पृशिक 6, 8, 12 हे चढत्या क्रमाने लक्षात ठेवायचं. आता इथं काय आहे? चौरसा. याचा भाग आकार कसा आहे? पृष्ठांचा आयताकृती. कसा आहे? आयताकृती. पृष्ठांचा आकार कसा आहे? आयताकृती. आता इथे बघा, आपण आता काड्या वापरूया. पहिल्या 4 काड्या वापरल्यात, आता ह्या दुसऱ्या 4 काड्या वापरल्या, पुन्हा 9, 10, 11 आणि 12. कडा सुद्धा किती आहेत? हा आकार काय? घन. घन कशाला म्हणायचं? सर्व पृष्ठ. सर्व पृष्ठे काय आहेत? चौरसाकृती आहेत. चौरसाकृती आहेत. सर्व पृष्ठे चौरसाकृती आहेत. हे याच्यातला बदल. आता साम्य, पृष्ठभाग 6, शिरोबिंदू म्हणजे कोपरे 8 आणि कडा म्हणजे बाजू 12. एवढ्या याच्यात साम्य आहे. बघा आता याच्यावर पण प्रश्न विचारले जातात, त्यामुळे आपल्याला सत्य असत्य विधानामध्ये सांगता आला पाहिजे की घनाच्या पृष्ठभागाचा आकार हा चौरसाकृती असतो. आता याच्यामध्ये सगळ्यात साम्य आहे. घनाला आपण इष्टिकाचिती म्हणू शकतो, पण इष्टिकाचितीला घन म्हणता येणार नाही. हे सत्य असत्य विधानाला विचारलं जातं, त्यामुळे ते नीट लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यातली साम्य असणारी गोष्ट कोणत्या, गोष्टी कोणत्या आणि वेगळ्या असणाऱ्या गोष्टी कोणत्या, ह्या लक्षात राहायला पाहिजे. मग आता आपणाला की त्या घनाचं आतापर्यंत आपण जागेचं क्षेत्रफळ काढलं, जागेचं क्षेत्रफळ काढायला शिकलेलो, अगदी चौथीपासून शिकलेलो आहोत की क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. म्हणजे जर तुम्हाला फरशा बसवायच्या असतील जागेला, एखादी हिरवळ लावायची असेल, कार्पेट टाकायचं असेल, तर तुम्हाला काय करावं लागतं? क्षेत्रफळ काढावं लागतं. म्हणजे ती जागा किती आहे ती मोजावी लागते. परंतु एखाद्या खोक्यात आतमध्ये किती बसेल, पाणी किती मावेल, त्या खोक्यामध्ये साबणं किती बसतील, हे जर काढायचं असेल तर तुम्हाला घनफळ काढावं लागतं. काय लागतं? घनफळ काढावं लागतं. आत किती मावेल, आत किती मावेल, त्याच्यासाठी काय काढावं लागतं? घनफळ. मग परीक्षेमध्ये घनफळ काढायचं का क्षेत्रफळ काढायचं याच्यातच गोंधळ होऊन जातो. आता घनफळ काढायचं सूत्र कसं आणि त्याची उदाहरणं कशी असतात हे आपण लगेच पाहणार आहोत.
आता हे उदाहरण लिहिले बघा फळ्यावर. 8 मीटर लांब, 6 मीटर रुंद, 4 मीटर उंच मापाच्या टाकीचे घनफळ काय? आता घनफळ म्हणजे तुम्हाला मी आता सांगितलं की आतमध्ये किती मावेल. आता इथं प्रश्न 3 प्रकारचे इथं विचारले जाऊ शकतात की घनफळ काय. मग घनफळाचं सूत्र काय आहे? तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की इष्टिकाचितीला लांबी असते, रुंदी असते, उंची असते. ही त्रिमिती आकाराची वस्तू आहे. लांबी असते, रुंदी, म्हणजे घनफळाचं सूत्र आहे घनफळ बरोबर इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता लांबी किती आहे? 8 मीटर, रुंदी 6 मीटर आणि उंची 4 मीटर. मग आता यांचा गुणाकार करायचा, 8 सक 48 गुणिले 4 बरोबर 4 8 32, हातच्याले 3, 4 चौक 16 आणि 3 192. त्याचं एकक आहे घन मीटर. जसं क्षेत्रफळाला एकक आपण चौरस एकक देतो, चौरस मीटर असतं, चौरस सेंटीमीटर, तसं घनफळाचं एकक जर 192 चौरस मीटर लिहिलं तर ते उत्तर चुकीचं आहे. म्हणून पर्याय वाचणं गरजेचं आहे. घनफळाचं एकक घन एकक द्यायचं, मीटर असेल तर मीटर द्यायचं, सेंटीमीटर असेल तर घन सेंटीमीटर म्हणायचं, अशा पद्धतीनं. म्हणजे या पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? 192 घन मीटर पाणी मावेल. किंवा आणि घनफळ काढलं म्हणजे त्यात पाणी किती मावेल, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आणि या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. किती पाणी मावणार? 192 घन मीटर. पण जर प्रश्नात शेवटी विचारलं किती घन लिटर पाणी मावेल, किती घन लिटर पाणी मावेल, मग 1 घन मीटर बरोबर 1000 लिटर. 1 घन मीटर बरोबर 1000 लिटर. लक्षात ठेवा हे एकक, 1 घन मीटर बरोबर 1000 लिटर. मग आपलं 192 आलेलं आहे. 192 एका घनमीटरचे 1000 लिटर, तर 192 चे किती, म्हणजे 192,000 लिटर, म्हणजे 1,92,000 लिटर पाणी त्या टाकीत मावणार आहे. हे लक्षात ठेवायचं. हे एकक लक्ष, 1 घनमीटर बरोबर 1000 लिटर.
आणि मग आपलं उत्तर बरोबर येणार आहे. आपण काय करतो, मीटर आणि लिटर आपल्याला परिमाणात लक्षात येत नाही, आपण पाठ करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण आहे. आता याच्यावरच इष्टिकाचितीवरच दुसरा प्रकार आपण इथे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता हे उदाहरण बघा. एका इष्टिकाचिती आकाराच्या टाकीची लांबी 5 मीटर, रुंदी 3 मीटर आहे. त्या टाकीचे घनफळ एवढं घन सेमी आहे. त्याचे ग्रुप करा, मग तुम्हाला वाचता येईल. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष आणि मग कोटी. 3 कोटी घन सेमी आहे, तर त्याची उंची काय? आता हे असे एवढे आकडे दिसले की आपल्याला गडबडायला होतं. लगेच एकक आकडे बघायचं. एकक काय घन सेमी आहे. आणि आपण जर इष्टिका चितीचं घनफळ काढलं तर ते कशात येणार आहे? घनमीटर मध्ये येणार आहे. परंतु आपल्याला इथे जे आहे घनफळ ते घन सेमी मध्ये दिलेले आहे. घनफळ जर दिलं असेल तर घनफळाचंच सूत्र वापरायचं, दुसरी सूत्र लक्षात घ्यायची नाही. मग आपण इथं घनफळाचं सूत्र वापरूया. इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता इथे आपल्याला माहिती आहे लांबी 5 मीटर आहे, रुंदी 3 मीटर आहे आणि आपल्याला उंची विचारलेली आहे. परंतु घनफळ सुद्धा इथे कशात दिलेला आहे? घन सेंटीमीटर मध्ये दिलेला आहे. तीनावर किती शून्य ते नीट पहा. जर शून्य देण्यामध्ये जर चूक झाली तर आपलं उत्तर चुकणार आहे. 3 आणि 3 6 आणि 1 7. आता इथे कुठं जुळणार नाही. हे आपण मीटर मध्ये लिहिलेलं आहे, हे लक्षात घ्या, हे मीटर मध्ये आहे, मीटर मध्ये चालणार नाही. मग आपल्याला याचे सेंटीमीटर, हे 5 त्रिक 15 करून सेंटीमीटर नाही करायचे, तर आपल्याला प्रत्येक अंकाचे करायचे. 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? 500. 3 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? 300. आता आपलं एकक सारखं झालेलं आहे. मग आता उंची काढायची आहे, त्यासाठी उंचीला एकट्यालाच ठेवायचं आणि लांबी आणि रुंदी हे गुणिले आहेत, ते इकडे आल्यावर काय करायचं? भागिले होतील. इथेच आपण शॉर्टकट एक पायरी वाचवूया की 500 गुणिले 300 याने भागायचं, काटाकाटी करायची. मग आता 3000 भागिले काय राहिलं? 3000 भागिले 15 राहिलं. इथं बघा आता 5 सक 30 वर 2 0, 3 1 3, 3 2 6, 200, 200 काय आलं?
सेमी उंची आली, 200 सेमी. 200 सेमी उंची आली. आता 200 सेमी पर्याय कुठं नाहीच. जर 200 मीटर असतं तरी सुद्धा चुकलं असतं, कारण हे सगळं आपण सेमीत केलेलं आहे. आणि मग 200 सेमीचे मीटर काय होतात, सेमीच्या डावीकडे आपल्याला मीटर, डेसी, सेंटी, मग सेंटीच्या मागे यायचं म्हटलं आपण सगळं हे रूपांतरण कसं करायचं, दशमान परिमाणाचा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मुळापासून समजून घ्यायचं असेल तर kilo, hecto, deca, metre, deci आणि सेंटी ती पट्टी पाठ पाहिजे. जर आपल्याला सेंटी 200 असेल, तुम्हाला मागे यायचे 2 घरं, मागे येताना आपण 100ने भागतो आणि उत्तर येतं 2 मीटर, पर्याय क्रमांक 4. म्हणजे अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं. हे प्रत्येक एककाचं वेगवेगळं करायचं. 5 त्रिक 15 करून त्याचे सेंटीमीटर नाही करायचे, तर प्रत्येकाचे लांबीचे पण सेंटीमीटर करायचे आणि रुंदीचे पण करायचे. मग आता याच्यामध्ये आता उंची विचारली, कधी रुंदी विचारली जाईल, कधी लांबी विचारली जाईल, तरी हेच सूत्र वापरायचं आणि एककाकडे लक्ष द्यायचं. आता याच्यावर आधारित अजून कोणतं उदाहरण आहे ते आपण लगेच पाहणार आहोत. हे उदाहरण आता पहा, आपण सगळे उदाहरण आता इष्टिका चितीचीच पाहतो आहोत आणि मग इष्टिका चिती झालं की दुसऱ्या भागामध्ये आपण घनाची उदाहरणं बघणार आहोत. की 20 सेमी लांब, 10 सेमी रुंद व 5 सेमी उंच मापाच्या खोक्याला बाहेरून रंगीत कागद लावण्यासाठी किती चौरस सेमीचा कागद लागेल. समजा असं एक खोकं आहे, या खोक्याला काय करायचं आहे, बाहेरून कागद लावायचा आहे आणि बाहेरून कागद लागण्यासाठी तुम्हाला किती कागद आणावा लागेल आणि सगळ्या बाजूंनी लावायचा आहे. जर झाकणा विरहित सांगितले का सगळ्याच बाजूंना सांगितले, म्हणजे तुम्ही मगाशी आपण शिकलो की इष्टिका चितीला किंवा घनाला 6 पृष्ठ असतात आणि इष्टिका चितीचं आपण वैशिष्ट्य पाहिलेलं आहे की त्याचे पृष्ठभाग जे आहेत ते आयताकृती आहेत. त्याचे पृष्ठभाग काय आहेत, आयताकृती आहेत. म्हणजे आता खालचा आणि वरचा जर हे पुस्तक बघितलं, हे पुस्तक जरूर हे 8वीच्या विद्यार्थ्यांनी वापरायचं आहे, खूप सुंदर आणि TET साठी खूप महत्वाचं आहे. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान याच्यावर ओळी ओळीवर प्रश्न काढलेले आहेत आणि जवळजवळ 3500 प्रश्न याच्यामध्ये आहेत. हे सोडवलं तर तुमची NMMS पक्की होणार, कारण NMMS ला सामाजिक शास्त्रांना खूप वेटेज आहे. तर हे नक्की पुस्तक घ्यायचंय, 7वीला असाल तरी आता घेऊन ठेवलं तरी चालेल. हे पुस्तक आहे, या पुस्तकाचे पृष्ठ बघायला सगळ्या बाजूनी कागद लावायचा असेल, इकडून पण, इकडून पण, इकडून पण. मग आता ह्या आकाराची पृष्ठ किती आहेत, 2. या आकाराची पृष्ठ किती आहेत, 2. या आकाराची पृष्ठ किती आहेत, 2. आता मग लक्षात ठेवा की आपण जर या पृष्ठाचं क्षेत्रफळ काढायचं ठरलं तर लांबी गुणिले रुंदी.
त्याच्यानंतर या पृष्ठाचं क्षेत्रफळ काढायचं म्हटलं की रुंदी गुणिले उंची, आणि दुसऱ्या पृष्ठाचं काढायचं म्हटलं तर आपल्याला लांबी गुणिले उंची. आता लांबी आणि रुंदी असलेली दोन पृष्ठ आहेत, खालचं वरचं, ही दोन पृष्ठ आहेत, पाठीमागचं आणि पुढचं अशी दोन पृष्ठ आहेत. लांबी रुंदीवाली किती पृष्ठ आहेत? दोन. रुंदी आणि उंचीवाली किती पृष्ठ आहेत? दोन. लांबी आणि उंचीवाली किती पृष्ठ आहेत? दोन. म्हणून आपण काय करायचं, म्हणजे आपण काय केलंय, या प्रत्येक पृष्ठाचं क्षेत्रफळ काढलेलं आहे. म्हणजे आपल्याला बाहेरून कागद चिकटवायचा असेल तर आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागतं. आणि इष्टिकाचितीमध्ये अशी 6 पृष्ठ असतात, 6 पृष्ठांचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल, म्हणजे आपल्याला किती कागद आणायचं ते कळेल. पण 6 पृष्ठ दोन दोन पृष्ठांच्या समान जोड्या आहेत, म्हणून लांबी गुणिले रुंदी हे क्षेत्रफळ, रुंदी गुणिले उंची हे क्षेत्रफळ, लांबी, तुम्ही म्हणाल क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी आहे, तुम्ही रुंदी गुणिले उंची असं काय लिहिलं, तर रुंदी गुणिले उंची त्या पृष्ठामध्ये ती लांबी आणि रुंदीच असते. आणि मग ही सगळी दोन दोन आहेत संख्येने, म्हणून आपण या सगळ्याला काय केलं, गुणिले 2 केलं. गुणिले काय केलं, 2 केलं. आणि मग हे काय सूत्र झालं, सहाही पृष्ठांचं क्षेत्रफळ, सहाही पृष्ठांचं क्षेत्रफळ काढलं त्याला म्हणायचं पृष्ठफळ. इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर 2 गुणिले कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक लांबी गुणिले उंची. हे लक्षात ठेवायचं, लांबी गुणिले रुंदी, रुंदी गुणिले उंची, म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची या दोघांचा एक गट करायचा, या दोघांचा एक गट करायचा आणि या दोघांचा एक गट करायचा. सूत्र पाठ करत बसण्यापेक्षा ते कळालं पाहिजे की आपण कोणत्या दोघांच्या जोड्या बनवल्यात, आणि सगळे दोन दोन असल्यामुळे आपण गुणिले 2 केलेलं आहे. चला आता आपण याच्यामध्ये किमती घालूयात. 2 हे गुणिले आहेत, कंसाच्या बाहेर असलेलं गुणिले असतं, चिन्ह नसेल तर. 20 सेमी, रुंदी 10 सेमी अधिक रुंदी 10 सेमी गुणिले उंची 5 सेमी अधिक लांबी 20 सेमी आणि उंची किती, 5 सेमी.
मग आता 2 गुणिले कंसात 20 दहे 200 अधिक 5 दहे 50 अधिक 20 पाचा 100 यांची बेरीज किती झाले? 350 गुणिले 2, 2 गुणिले 350 म्हणजे 700 चौरस सेमी मापाचा कागद लागेल. 700 चौरस सेमी मापाचा कागद आणावा लागेल. हे पृष्ठफळ म्हणजेच क्षेत्रफळ असतं आणि क्षेत्रफळाचं एकक चौरस सेमी, म्हणून पृष्ठफळ जर प्रश्न विचारला तर तुमचं एकक हे चौरस असलं पाहिजे, घनफळ घन चौरस घन सेमी नाही. तर हे एकक पण लक्षात ठेवायचं आहे. आता जर तुम्हाला सगळ्याच बाजूंनी कागद चिकटवायचा आहे म्हणून तुम्ही काय केलं, सगळ्याच पृष्ठांची क्षेत्रफळ काढली आणि तेवढा कागद आणला. पण मी म्हटलं की मला खोक्याला वरून झाकणाला कागद लावायचा नाही किंवा माझं ओपन खोकं आहे, उघडं खोकं आहे, वरून त्याला झाकण नाही, खालूनच त्याला बाजूने इकडून खालून बाजूने या बाजूने या बाजूने असं पाचच पृष्ठांना मला जर कागद चिकटवायचा असेल तर किती कागद आणावा लागेल? तर संपूर्ण खोकं जर असेल तर मला 700 चौरस सेमी कागद आणावा लागेल. पण मला जर झाकणालाच लावायचं नसेल तर झाकणाचं जे आहे लांबी गुणिले रुंदी असं जर आयताकृती खोकं असेल तर हे त्याच्यामधून वजा करावं लागेल. 700 मधून 200 वजा केलं की 500 चौरस सेमी हे झाकणाशिवायचं क्षेत्रफळ पृष्ठफळ झालं. मग प्रश्न विचारला जातो की एका पत्र्याच्या टाकीला झाकणाशिवाय त्या टाकीचे पृष्ठफळ काय, किंवा झाकणाला रंग द्यायचा नसेल तर त्याचं पृष्ठफळ काय येईल. किंवा कधी कधी असं विचारलं जातं याच खोक्याला आतून आणि बाहेरून सर्वच पृष्ठांना जर कागद आणायचा असेल तर आतून आणि बाहेरून म्हणल्यानंतर बाहेरून सगळ्या बाजूंनी कागद आणला, आतूनही तेवढाच कागद लागणार, म्हणजे इथे तुम्हाला गुणिले 2 करावं लागेल. अशा प्रकारे ही उदाहरणं असतात, ती व्यवस्थित समजून घ्यायची आहेत. मी जे जे प्रकार सांगितलं, हा प्रकार सांगितला, हा प्रकार सांगितला, आतून बाहेरून कागद लावायचा हा प्रकार सांगितला, आणि अशा सर्व प्रकारची उदाहरणं कुठं असणार आहेत? ऑनलाईन टेस्टमध्ये असणार आहेत, आपल्या पुस्तकामध्ये असणार आहेत. तर या खालची ऑनलाईन टेस्ट जरूर सोडवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा, यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा आणि आपली यशोदीप प्रकाशनाची सोप्या भाषेत तुम्हाला सहज समजतील अशी भाषा वापरलेली पुस्तकं वापरण्यासाठी खालील क्रमांकावर जरूर संपर्क करा. धन्यवाद.